बटन दाब की, आता कुठं उतरायचं आपल्याला?
घे मोठा श्वास घे, घे एकदम मोठा. हा, सोड श्वास.
आता शुभांगीताई आलत्या आणि मिताली पण आलती. पोरांना बघायला टी व्ही बघा कसा आहे असा टी व्ही हॉस्पिटलला. मॅडम पण आल्यात माझ्याबरोबर सकाळी.
हा, राजूला ॲडमिट.
जेवण आलं बघा आता इथं कसं. आता इकडं माझा मित्र आलाय, मला <coughs> मला माझी पोरीला भेटायला आला इकडं. नमस्कार मित्रांनो, आज दुसरा दिवस राधूला ॲडमिट करायचा आणि बारामतीमधलं ही अजित दादाचं एकदम फ्रीमधलं हॉस्पिटल, कारण काल एका दिवसातच साडेपाच हजार रुपये खर्च झाला आणि अजून चार पाच दिवस ॲडमिट करायचं म्हणतात, त्यामुळं आपण काय तिथं नाही थांबलो. तिथं शिकाऊ मुलं असतात बाहेरनं, लहान मुलांचं एम डी वगैरे, अमेरिकेचे डॉक्टर हे असतात. दवाखाना केवढा मोठा आहे बघा. आणि इकडं ही पूर्ण दवाखाना दिसतो, इकडं गॅस वगैरे हे. आणि इथं राधू आणि आय आहे. आज इथं पार्किंग आहे, तिकडं पार्किंग आहे. हे नुसतं एक छोटासा भाग तुम्हाला दाखवला आहे. हॉस्पिटल केवढे दाखवतो आपल्याला. आपल्याला इमर्जन्सीमधनं जायचं इकडं ना. चल बरं, हा चल हे करणार. आपत्कालीन विभाग लय मोठं आहे. चला, हे हॉस्पिटल आहे बघा मोठं. हे आतलं पण हॉस्पिटल आहे समजा. डॉक्टरांना दाखवलं, आता केस पेपर काढायला चाललो आम्ही. इथं केस पेपर काढतात, इकडं पण काढतात ते, इथं पण काढतात ते. चला, फायनली केस पेपर काढलाय आणि एकोणतीस नंबर रूममध्ये जायचं आहे पहिल्या मजल्यावरती. आता आम्ही चाललो लिफ्टने, बरोबर राधू? हे हॉस्पिटल बघा ओ टी पीचं. केस पेपर काढून डॉक्टरांना दाखवले मित्रांनो. तर डॉक्टर म्हणले ॲडमिट करायला लागेल. तर ॲडमिटचा फॉर्म बावीस नंबरला येऊन असा भरला आहे. झालं आता बघितलं हॉस्पिटल केवढं आहे. आता चला ॲडमिट करायचं आहे फायनली. चला फायनली मेडिकल कॉलेज इथं लहान मुलांच्या वॉर्डामध्ये राधूला ॲडमिट केलेलं आहे. पहिलं सलाईन लावलेलं आहे. आता किती दिवस वाढत नाहीत काय माहीत, दोन चार दिवस लागेल ना. तर समजा आता राधूला फायनली केली. आणि लय आम्ही तुम्हाला सांगतो एक तास झाला इकडं तिकडं इकडं तिकडं. इकडं ॲडमिशनचा फॉर्म ॲडमिशनचा फॉर्म नंतर कुठं हे कर ते कर, आणि फायनली ॲडमिट केली लहान मुलांच्या इकडं.
काय घावा नाही.
आणि बऱ्याच ओळखीत मॅडमचा मुलगा पण येत आहे. तर जेवण संपलं होतं तरी त्यांनी ॲडजस्ट करून वरण भात राधूला दिला. आणि मॅडमने सांगितलं उद्या तिला अंडी वगैरे दे म्हणून. होय म्हणला, इथं सिस्टरला ह्यांना सांगून गेलाय ते की माझं घरचं पेशंट आहे, लक्ष द्या म्हणून. तर चला आता आई इथं थांबते, मी जातो घरी, प्रियंकाला घेऊन येतो. इकडं राधू ॲडमिट आहे आणि हे हॉस्पिटलच आहे अक्का. तर आता आम्ही निघालो मॅडम आणि मी घरी. हे आम्ही डायरेक्ट किती मजल्यावर आहे मॅडम आपण? पाचव्या, सहाव्या, तिसऱ्या, चौथ्या मजल्या, तिसऱ्यावर आहे.
चौथ्या, तिसऱ्या, तिसऱ्या, तिसऱ्यावर आहे.
आता निघालो. प्रियंका तर चुकनच कुठं आल्यावर प्रत्येक मजल्यावरती एवढं लांब आणि लचक आणि मोठ्या मोठ्या रुमान.
प्रियंका वहिनी काय म्हणतात माहितीये का?
हे एक छोटर मोठं कोपरा पण नाही आपण हाय या.
पूजाला आणि प्रियंकाला म्हणायचं शोधून या वरनं जाऊन. दोघी काय म्हणतात माहितीये का? आम्ही इथंच बसतो.
विषयच नाही. जायचं
खाली खालचं वरच दाबलं.
वरच येणार ना आपल्याला. आता हॉस्पिटलमध्ये आलोय.
तीन वाजत आल्या आता, भूक लागली म्हणलं.
राधू उठली बघा. राधू बरं आहे का आता? बरं वाटतंय का? प्रियंकाला घेऊन आलोय दोघ्या माव ओम घरी.
मी चांगलं वरण भात घरचं चमचाही घेत होते, तुम्ही म्हणला खाल्लंय तिनं.
होय. ते निघल्यात फॅन.
हाताने चारायची वेळ आली.
काय म्हणत ते
काय नाही, बरं आहे काय व्हिडिओ बघतो म्हणलं.
व्हिडिओ बघतात.
पाणी
लहान मुलांचं पेशंट. आणि काही वरण भात हेतून दिलंय आपल्याला.
आता ह्याचं पाणी, गरम पाणी.
हे मिसचा कॉल आलतं ट्युशनच्या मिसचं आणि भोसले मॅडमचं. विचार होत्या बरं आहे का राधू?
संकटात आला होता.
भोसले मॅडम म्हणले बरं आहेत का?
वर वर बघ. होय होय.
हां
विचार करून केल्याने संकटच दोघींचा पण फोन आला मॅडमचा.
हां ट्युशनच्या मॅडमचं हिच्या मोबाईलवर आणि हिच्या मोबाईलचं माझ्या मोबाईलवर.
हा, संकटच आला रेंगा संकटच
आता इकडं माझा मित्र आलाय मला <coughs> मला माझी पोरीला भेटायला आला इकडं. ते म्हणला कुठे मास्तर, काय झालं राधूला, काय नाही. म्हणलं ॲडमिट आहे. लगेच आला बघा, दोघं जण आले ते काटेवाडीवर. आणि आपाचा पण आता कॉल आलता की आल्यात खाली. आय म्हणते घेऊन ये आपण.
हो का तायचं आत्या कधी यायची,
हां. आणि राधूचं आमच्या दुखतंय सलाईन सुई लावलेली काल सिस्टरांना सांगितलंय, तर सिस्टर म्हणल्या काढून दुसरे लावा. हॉस्पिटलला आलो मित्रांनो, दुर्गा घरी झोपली आणि राधूने हे मागितलं होतं, म्हणले तिला आवडतं. तर चाललो आता. पांडू सागर हे ती सारेच आले होते वाटतंय वरती. लिफ्ट आपली आली, थांबले. आलो बघा तिसऱ्या मजल्यावर. आता इकडं राधूला केलं ॲडमिट तर तिकडं
थोडा वेळ दुखत काका इथं काय बघ की बघ की पिहू काय करते बघ.
पोरांना बघायला टी व्ही बघा कसा आहे असा टी व्ही हॉस्पिटलला कसे बघतात बघितलं का? राधू रडते.
लांबच आहे आता.
बघ कोण आलंय राधू, कोण आलंय? माव आले तुला भेटायला.
मरा नाही अहो, तिला का बोलताय हो तुम्ही, का बसा किंवा
काय केलंय
तुझं दुखतंय.
बोला नका की तुला दुखतंय, बरंच नादी लावली.
ती सुई बदलली ना त्याच्यामुळे.
तर खाऊ आणलाय तुला, आता खाऊ आणलाय तुला.
ती बोलल्यावर जास्त रडते, बळच नादी
हे आल्यात आमच्या शेजारच्या बरं का, जुन्या आईची फ्रेंड मिताली आणि शुभांगी मॅडम बँकवाल्या राधूला बघायसाठी कॉल केला. आता शुभांगी ताई आलत्या आणि मिताली पण आलती. तर मला शुभांगी ताईने कॉल केला, कुठे आहे राधू, काय बरं आहे का? कालच केला तर म्हणलं हाय बरी आहे. तर म्हणलं आज दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे. मग इकडं मेडिकल कॉलेजला आल्यानंतर तिथं ॲडमिट केली. मग आलत्या बघायला, खाऊ वगैरे घेऊन आल्या. आणि सागर शंभू गेली काय?
गेली वाटतं मग.
सागर आणि शंभू पण आलं. चला, राधूचा डबा घेऊन आता हॉस्पिटलला निघालो मित्रांनो. इकडं हॉस्पिटल आहे. जेवण आलं बघा आता इथं. असं चपाती फिपाती, वरण भात. पोरं बसला टी व्ही बघत.
जिरे मोहरे भात परतून आणलाय तुला.
बरं वाटतंय राधू? तर ड्रायफ्रूट वगैरे आणलंय तुला, केळी खायचं आता.
आता तू फळं खा.
हे जाय जेवण घे.
जेव.
बरं जा घ्या घे त्यात वरण भात चपाती
आपल्याला काय माहित, मी घरी डबा केलाय आत्यांचा, सगळं केलंय त्यांना, तरी पण घरचा डबा.
सारं भेटते बाबा. सकाळ संध्याकाळचे आता मित्रांनो सहा वाजल्या, जेवण आले आता. हे लहान मुलांचं पीस. बटन दाब की आता कुठं उतरायचं आपल्याला? पाच नंबरला गेली लिफ्ट येडे, वरती कोणतरी येत आहे. संध्याकाळचे साडे दहा वाजल्यात आणि राधूचा डबा मी घेऊन चाललोय हो का हॉस्पिटलला. राधू म्हणले पप्पा आणि काही मागं लागलंय, चिटकली मला.
ते वाट बघत बसली माझी.
हा ए काय तुला यायचंय का?
ह्यांनी म्हणतात नको येऊ, तो आले की रडते मग.
आणि प्रियंका म्हणते मला येऊ द्या. म्हणलं तू आली ना ते तुला सोडायचं नाही, रडत बसन, घेण्या देण्या नको, नादी लागली आणि लागले. आता झोपायचा टायमिंग झाला. आई जेवायची राहिली. मग अशी पांडव पूजा वगैरे समधी जाऊन आल्या, शूटिंग संपल्या. तर मी पण चाललो, ओमला घेऊन चाललोय आता. आता संध्याकाळची वेळ झाली आणि आलोय बघा डबा द्यायला. समजा लॉच्याचं आहे. आता जायचं आहे आपल्याला वरच्या मजल्यावरती. पेशंट बघितलं, पेशंट काय करतंय या? काय करतंय बाळा? मोबाईल. हा आणि तिकडं टी व्ही आहे का तक? आहे तर झोपली.
मुकाट्या बसून दे बाबा तुला.
होय, रक्त आलंय काय?
घरी जायचं, पप्पा करायचं.
होय, मग डबा आणलाय. ओके.
वाढू होते.